आज आपण पाहू आंध आदिवासी संस्कृतीचा इतिहास. भारत हा विविध संस्कृती आणि परंपरेचा देश आहे. त्यातीलच एक आंध आदिवासी समाजाची संस्कृती ही प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे. आंध आदिवासी समाज हा महाराष्ट्राचा एक महत्त्वपूर्ण समाज मानला जातो. हा समाज महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, नांदेड तसेच भारतात पाहिलं तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात या भागातही त्यांचे वास्तव्य पाहायला मिळते. त्यांचा उगम द्रविड संस्कृतीशी जोडला जातो. पूर्वी ते डोंगर जंगलात राहत होते. शिकार, शेती, जंगलातील फळावर त्यांचा उदरनिर्वाह होत असे. प्राचीन काळात ते डोंगररांगा व जंगलातच राहत असे. त्यांच्यासाठी शेती, शिकार व जंगलातील फळे यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत होता किंवा ते त्यांचे उपजीविकेचे साधन होते. आंध आदिवासी लोक निसर्गपूजक आहेत. चंद्र, सूर्य, नाग, झाडे इत्यादीची पूजा करतात. तसेच अलीकडे ते कृष्ण, हनुमान, महादेव यांची ते पूजा करू लागले. असे असले तरी पूर्णपणे ते त्या देवाला मानत नाहीत व धार्मिक जीवनात ते निसर्गपूजकच आहेत. वाघ, जंगल, झाडे, सूर्य, चंद्र हे त्यांचे देव आहेत. ग्रामदेवता व कुलदेवता यांचीही ते पूजा करतात. त्याचप्रमाणे ते इतर सण जसे की होळी, पोळा, दिवाळी हे सण साजरे साजरे करतात. त्यांच्या लोककलेमध्ये ढोल, नंगारा, डिंडारणे, ताशा, लोकगीत हे कला हे कलापथक आपल्याला पाहायला मिळते. लग्न समारंभ असो की जत्रा असो, यावेळी त्यांची एकी पाहण्यासारखी असते. आंध समाजातील एक कुळ व्यवस्था आहे. त्यांच्यात लग्न हे कुळाच्या बाहेरच लावतात. तसेच त्यांच्यात पूर्वीपासूनच लोकशाही पद्धत आहे. गावाचा गणपती, गणाधिपती किंवा मुखिया समाजाचे निर्णय घेतो. त्यांच्या समाजातील स्त्रियांना अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. आंध समाज आपली संस्कृती, परंपरा, भाषा जपून व्यवसायात पुढे येत आहे व आजच्या काळात आंध समाज हा शिक्षणातही बरीच प्रगती करत आहे. तरीसुद्धा त्यांनी आपली संस्कृती, परंपरा, कौशल्य जोपासलेली आहेत. आंध संस्कृतीचा इतिहास आपल्याला परंपरा व सामूहिकता त्याचप्रमाणे संस्कृती जपण्याची शिकवण देतो. ह्याचमुळे आदिवासी संस्कृती ही भारतात मूल निवासी संस्कृती म्हणून ओळखल्या जाते. तसेच वारसा हक्क म्हणून जपणारा समाज म्हणूनही हा समाज ओळखला जातो. ची प्रामुख्याने भाषा पाहिली तर मराठी, तेलुगू, किंवा आंध बोलीभाषाही त्यांच्या समाजात वापरली जाते. आंध समाजाचा इतिहास आपल्याला निसर्गाशी नाते जोडा जोडण्याचा व एकतेने राहण्याचा संदेश देतो. सध्या आता पाहिलं तर मध्यंतरी आर टी आय ही संस्था शासनाच्या धोरणातून या जमातीचा आढावा घेत असतो. त्यातीलच ही एक प्रक्रिया आहे. त्यांचा सर्वे करण्यासाठी सावित्रीबाई फुले हे मानव संशोधन विद्यापीठ यांना सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे आता काहींचे म्हणणे आहे की आदिवासीचे आरक्षण आता जाणार आहे. ते तर मुळात होऊच शकत नाही, ते आपल्याला संविधानिक मिळालेले आहे, त्यामुळे आपले आरक्षण कमी होणारही नाही आणि जाणारही नाही. जेव्हापासून भारतीय संविधान लागू झाले म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून पासून आपल्याला एस सी आणि एस टी या जमातीला आरक्षण म्हणजे एक वारसा हक्कच म्हणावा लागेल आणि तो इतर कुणालाही आपल्या जवळून ते हिरावून घेता येणार नाही, कारण ते संविधानिक आहे. तसेच आदिवासी समाज हा भारतातील झारखंड राज राज्यातही मोठ्यात मोठ्या संख्येने पाहायला मिळतो. झारखंड राज्याची संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती. पुन्हा भेटूया आपण पुढील व्हिडिओत पुढील नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय बिरसा, जय संविधान, जय आदिवासी.